शेतकऱ्यांची Karjmafi व्हावी यासाठी प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी मोठं रान उठवलं. त्यानंतर सरकारशी बैठक झाली आणि सरकारने तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंतची यासाठी वेळ घेतली. खासदार Amol Kolhe आत्ता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय दिसतंय तुम्हाला या सगळ्या बैठकीनंतर आणि जे वेळ दिलेली आहे त्याबद्दल?
मान्य बच्चू भाऊंनी हे खूप व्यवस्थित खरं तर शेतकऱ्यांचा जो मुद्दा हा लावून धरला होता, रान उठवलं होतं, परंतु जो निर्णय त्यातून आला आहे हे पाहता मान्य बच्चू भाऊंची यामध्ये फसवणूक केली आहे का आणि बळीराजाच्या तोंडाला पुन्हा सरकारनं पानं पुसलीत का, हाच प्रश्न निर्माण होतो. कारण निवडणुकीच्या आधीसुद्धा जर निवडणुकीची सगळी भाषणं काढली तर या निवडणुकीच्या भाषणांमध्ये सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी पूर्णपणे कर्जमाफीचं आश्वासन दिलं, शेतकऱ्यांनी त्यावर विश्वास ठेवला. सत्तेवर आल्यावर मात्र या आश्वासनापासून त्यांनी पाठ फिरवली. आता अतिवृष्टीनं शेतकरी संकटात आलेला आहे, बच्चूभाऊंनी एवढं मोठं आंदोलन उभं केलं, पण आता सांगताना जर तीस जून असेल तर मग दुसरा प्रश्न हा तयार होतो की मग स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक पुन्हा एकदा काढून घ्यायची, म्हणजे जसं विधानसभेला झालं होतं, हे येरे माझ्या मागल्या होते ना. विधानसभेच्या आधी तुम्ही सांगितलं होतं की आम्ही Karjmafi करू, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधीही तुम्ही तेच सांगताय की आम्ही तीस जूनला हे करू, पण त्यामध्ये गरीब शेतकरी, श्रीमंत शेतकरी अशी वर्गवारी तुम्ही करणार, तुम्ही पुन्हा अभ्यास करणार, तुम्ही पुन्हा निकष लावणार. आणि सरकारचे निकष काय असतात? अकोला जिल्ह्यातला आपल्याच माध्यमातून मी परवा बातमी पाहिली की पीक विमा योजनेचं एक रुपया, सव्वा तीन रुपये आणि पाच रुपये असा मोबदला पीक विम्याचा शेतकऱ्याला मिळाला. ही जी थट्टा होते वारंवार शेतकऱ्याला, हे जे गृहीत धरलं जाते, त्यामुळं या सरकारच्या या धोरणाविषयी माझ्या मनात पूर्णपणे प्रश्नचिन्हच आहे की मदत होणार का.
खरं तर हाच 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 प्रश्न आहे, कारण बच्चू भाऊंनी जे आंदोलन सुरू केलं त्यात अनेक शेतकरी उतरलेले होते, त्यांनी रस्त्यावर उतरले, अगदी रेल्वे ट्रॅक या ठिकाणी अडवला, बच्चू कडूंवरती खूप मोठा विश्वास या ठिकाणी त्यांनी टाकला. त्या विश्वासाचं काय? उद्या त्या सगळ्या शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल होण्याची पण शक्यता आहे, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं केलं, मग त्या विश्वासाचं काय आणि शेतकऱ्यांचं काय होणार आता?
नाही, बच्चूभाऊ स्वतः एक लढवय्या नेते आहेत आणि त्यामुळं त्यांचा लढा हा ते नक्कीच सुरू ठेवतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. परंतु सरकारविषयी हा जो एक एकूण विश्वास आहे, हा सरकार वारंवार शेतकऱ्यांचा विश्वासघात करतंय का हा प्रश्न येतो. म्हणजे आज तुम्ही कांद्याची परिस्थिती बघा, एक साधा उदाहरण देतो. आज कांदा मातीमोल होतोय, कांद्यासाठी अजूनही भावांतर योजना, जे बच्चूभाऊंच्या आंदोलनामधली एक महत्त्वाचा भाग होता, ती भावांतर भुगतान योजनेसाठी अजूनही महाराष्ट्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रिलीफ मिळावा यासाठी केंद्र सरकारकडे निवेदन दिलेलं नाही. आंध्र प्रदेश सरकार जर माननीय चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आंध्र प्रदेशच्या आंब्याच्या बाबतीत भावांतर भुगतान योजनेतून लाभ मिळवू शकतात, तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भावांतर भुगतान योजनेतून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यायला नक्की अडचण काय आहे?
तीच गोष्ट सोयाबीनची, सोयाबीनची जी खरेदी केंद्र, त्या खरेदी केंद्रांची एकूण संख्या किती आहे, सोयाबीनला आज नेमका भाव काय मिळतो, हे जे सगळे मुद्दे आहेत यामध्ये सरकारची शेतकऱ्यांविषयीची अनास्था ही वारंवार समोर येते. आणि आता जेव्हा सरकार सांगते की कर्जमाफी तीस जूनला, मागच्याही वेळी विधानसभेच्या आधी जेव्हा झालं होतं कर्जमाफी देऊ असं सांगितलं, सरकार सत्तेवर आलं, त्यानंतर कर्जमाफीसाठी शेतकरी थांबले आणि ऐनवेळी बँकांनी तगादा लावला होता. हे सगळ्या शेतकऱ्यांच्या स्मरणात ही गोष्ट आहे. आणि आता जर तीस जून असेल तर पुढच्या पेरणीसाठी जे शेतकऱ्याला भांडवल लागणार आहे त्याची तजवीज शेतकऱ्यांनी कुठून करायची याचा विचार सरकार करणारच नाही का? मग प्रत्येक वेळी गृहीत धरणं आणि नंतर त्याचा विश्वासघात करणं ही या भारतीय जनता पक्षाच्या सरकारची ही नीती आहे का काय, असा प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही.
सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं तीस जून दोन हजार सव्वीस ही कर्जमाफीसाठीची नवी तारीख ठरवली आहे का, असा प्रश्न Amol Kolhe या ठिकाणी उपस्थित करतायत. सरकार पुन्हा एकदा शेतकऱ्यांची चेष्टा करेल असाही विश्वास किंवा अशी भीती Amol Kolhe या ठिकाणी व्यक्त करतायत. Najim Mulla, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.